हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Sangita blouse designer या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. आणि बघा मी इकडे ना योग पट्टी ब्लाउज कटींग करायचं आहे, या मापाचं आहे, तर हे पण मी स्टिचिंग केलेलं आहे. तर योग पट्टी बघू शकता. आणि याच मापाचं आहे ना दोन ब्लाउज आले मला शिवायला परत, तर म्हटलं आणि हे ना त्यांना पहिले पाहिजे अर्जंटमध्ये. हे ब्लाउज पीस आहे साडीमधलं, बघू शकता तुम्ही. आणि हे अस्तर आहे, तर हे अस्तरचा व्हिडिओ तुम्हाला शॉर्ट रीलमध्ये येईल आणि हा लॉंग व्हिडिओ आहे ना अस्तरचा तुम्हाला मी आता करून दाखवते. नऊची घडी आहे. आणि बघा या ब्लाउज पीसमध्ये ना मल्टी कलर आहे, तर याच्यात काही समजतच नव्हतं कोणता कलर घेऊ, मरून घेऊ का ब्लॅक घेऊ. मग मी ना ब्लॅकच घेतलं कारण तोच सूट होईल जास्त करून. आणि हे ना नऊची घडी आहे, तर बघा योग पट्टी ब्लाउज कठीण आहे ना, तर मग नऊ घेतलं आणि इथं दोन इंच एक्स्ट्रा असं मी अंदाजाने करून घेते, कारण दोन पार्ट एक साथमध्येच कटिंग करायचे आहे ना, बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट, त्याच्यामुळे वेगळे वेगळे काही कटिंग नाही करत. मला आता तशी सवय झालेली आहे दोन दोघी एक साथमध्येच कटिंग करायची. तर बघा आता फोर फोल्ड करून घेते मी. थोडं अस्तर वळलेलं आहे पण चालतं, आता मला सवयच झाली कटिंग करायची. असं प्रत्येक टायमाला एवढं इस्त्री करायला मला टाईम पण नसतो. आणि लंबाई ना मला फुल घ्यायची आहे, कारण ते बाईची उंची तिला लांब ब्लाऊज थोडं पाहिजे, पूर्ण लंबाई घेऊन घेतली. आणि शोल्डर घेतले साडेपाच घेते आणि हा मुंडा पण घेते इथं सहा आणि नऊवरती मी टिक करते इथं बघा तुम्ही. आणि दोन इंच आहे ना एक्स्ट्रा घेते आणि हे नऊ घेतलं. याची ड्रॉइंग मला येत नाही बरोबर, <laughs> करते प्रयत्न पण. बघा असं काही ड्रॉइंग करून घेतले. आणि पुढचा गडा घेते हे, तर साडेसहा घेते पुढचा गडा, रुंदीला अडीच घेते. हे बघा रुंदीला अडीच घेतला इथं, बरोबर अंदाजाने सवय झाली ना त्याच्यामुळे बरोबर येतं तेवढं माप. आणि वरून बी अडीच घेते. लांबीला साडेसहा घेतलेला आहे आणि गोल गडा घ्यायचा आहे पुढे, पुढे तर गोलच येतो पण मागे हुक राहताना तर मग कोणाकोणाचा डिझाईनचा गडा राहतो. आणि इकडे ना नऊ घेतलंय ना इथं छाती, तर मी साडेआठवरती इथं टिक करते, अर्धा इंच कमी करते. कमरेची ला फिटिंग आहे ही, आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते. आणि योगपट्टी ब्लाऊज आहे पण मी पहिले आता एवढं कट करून घेते, मग नंतर तुम्हाला योगपट्टीचं ते पण पुढे दाखवतेच, कारण बॅक पार्ट काढून घ्यायचं आहे आपल्याला.
शोल्डर मधोमध कट करून घेऊ. हा पुढचा गळा आहे, हा पण छान कटिंग झाला. आणि हे पण खाकीचा भाग थोडासा कट करून घेऊ, अर्धा इंच एवढा. बघा छान असं कट झालेला आहे. आणि आता पुढे ना पुढे हुक आहे म्हणून दोन भागमध्ये आपण कट करून घेऊ. आणि साध्या सिंपल अशा मी पद्धतीने तुम्हाला ब्लाउज कटिंग दाखवते. मला जेवढं येतं ना तेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करते. खरं सांगते, माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि बघा मी इकडे ना साडेतीनचं माप घेतलेलं आहे, साडेतीन. योगपट्टी काढायची आहे ना, आणि इकडनं अडीच घेते. बघा असं सुद्धा अडीचवरती ड्रॉ करून घ्यायचा आहे इथून. इथं ते कमरेची बी फिटिंग लिहिली ना त्याच्यामुळे समजत नाही, पण इकडनं अडीच घ्यायचं आहे लिहिलेलं आहे मी इथं, आणि इकडनं साडेतीन घ्यायचं आहे. ती योगपट्टी पण कट करून घेते मी, तुम्हाला दाखवतेच. बघा साईडला करून घेतली. आणि आता योगपट्टीचे टक्स घेते मी. तर बघा टक्स घेण्यासाठी इथून आहे ना मी साडेतीनचं अंतर घेतलं आहे, जसं फोर टक्सला घेतो ना तसंच घेते. आणि इथून दोनचं घेते अंतर. हा पहिला टक्स झाला, दोन घेतला. आणि इथून बी हा दुसरा टक्ससाठी ना दोनच घ्यायचं आहे. आणि हा तिसरा टक्स आहे, बघू शकता तुम्ही. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला व्यवस्थित माप घेऊन बी दाखवते, लिहून बी दाखवते आणि बोलत बोलत पूर्ण व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. बघा असं काही दोनचं योगपट्टी ब्लाऊज टक्स पण घेऊन दाखवले, बघू शकता तुम्ही. आणि हा फ्रंट पार्ट एकदम रेडी झाला आहे योगपट्टीचा. आणि नक्की तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हा बॅक पार्ट घेतला आहे मी. आता बॅक पार्टसाठी मी तुम्हाला आहे ना पार्टचं माप पण दाखवते किती घेतलेली असं. बघा साडेतीन आलेली आहे, गोल गळा आहे तर साडेतीन आहे ना, मी तर अर्धा इंच थोडं वाढवून घेते, चारचं घेते, चार घेते. आणि वरून आहे ना अडीच घेतला, इथून बी अडीच घ्यायचा आहे. गोल गळा आहे ना, छान असा राऊंड यायचा येईल. हा बघा छान मस्त गोल झालेला आहे गळा. आणि आपल्याला हा टक्स मागे घेऊन घ्यायचा आहे. बॅक साईड आहे ही, पाठचा भाग. बघा गोल गळा मस्त कटून कट करून घेते. याला दोरी नाही लावायची आहे, बिना दोरीचं ब्लाऊज आहे.
बघा बॅक पार्ट मी तुम्हाला गोलगडा किती छान झाला आहे बघू शकता तुम्ही. तुम्हाला परत ओपन करून दाखवते एक वेळेस. बघा छान असा मस्त गोलगडा झालेला आहे. फ्रंट पार्ट बी तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला स्लीव कट करून दाखवते मी. फार्मा वगैरे नाही वापरत मी, खरं सांगते. असंच आपण माप घेऊन व्यवस्थित जर केलं ना तर आपल्याला फार्माची जरूर पडत नाही. आणि मी खरं सांगते कोणत्याच ब्लाऊजला फार्मा वापरत नाही, कटोरी ब्लाऊजलाच फक्त कटोरीचंच पॅटर्न वापरते. आणि बघा इकडे ना कपडा कमी पडेल म्हणून मी जॉईंट देईन, हा नंतर देईन तो. चला तुम्हाला ते दाखवतेच. बघा इकडे ना जॉईंट देण्यासाठी मी दहाची स्लीव आहे तर मी इथं अकरा घेते, एक इंच वाढून घेते. इकडनं बी अकराच घ्यायचं आहे आणि साडेतीनवरती टीक करायची आहे. आणि ना बाईची फिटिंग साडेपाच आहे आणि दीड इंच एक्स्ट्रा घेते. आणि मी तुम्हाला खाकीचा भाग पण मोजून दाखवते, त्याच्यावरती मी फिटिंग बाईची फिटिंग किती येते ते तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही. ही बघा ही आपली मेन फिटिंगची शिलाई राहते ना, तिथून पकडायचं. इकडनं बी आपण माप घेऊ शकतो, पण मला आता या हाताने शिदं पडतंय ना, मग म्हटलं चला याच हाताने करते. बघा साडेसात पावणे आठवरती आलेली त्यांची फिटिंग. तर इथं इथून बघा मी तुम्हाला माप घेऊन दाखवते. बघा इथं बरोबर साडेसात फिटिंग आलेली त्यांची आणि साडेपाचची फिटिंग आहे. आणि दीड इंच आहे ना एक्स्ट्रा आपण शिलाईसाठी घेतोय. आपली मेन फिटिंगची शिलाई ना इथं येईन, बघू शकता तुम्ही व्यवस्थित. आणि मच्छी कट द्यायचं आहे, देते मी, पण मी ते आता नाही कापत, शिवता शिवता कापते मी, कारण आता मच्छी कट जर कापला ना मला ते शिवायच्या टायमाला असं दोघं एकाच साईडनं जॉईंट होता म्हणून गडबडी होते, खूपच टाईम जातो, त्याच्यामुळे मी हा नंतर कापते. तर बघा आजचा हा ब्लाऊज कटिंगचा योग पट्टी ब्लाउज कटिंगचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि खरंच सांगते तुम्हाला, माझा व्हिडिओ जर आवडत असेल तर प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. बॅक पार्ट आहे, फ्रंट पार्ट आहे, आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. चला तर बाय.